सध्या सोशल मीडियावर एकच फोटो खूपच व्हायरल होत आहे. या फोटोंवर राजकीय तसेच मनोरंजन क्षेत्रात एकच चर्चा सुरू झाली आहे. कोल्हापूरकरांनी तर या फोटोंवर प्रश्नांचा पाऊस पाडला आहे. सैराट चित्रपटामधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि कृष्णा महाडिक यांचा हा फोटो नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. हे दोघं एकत्र कसे, ते लग्न तर करणार नाही ना, असे अनेक प्रश्न या फोटोंवर विचारू लागले आहेत. महालक्ष्मी मंदिराच्या समोर काढलेला हा फोटो याचमुळे तो चर्चेत आला आहे. रिंकू राजगुरू तर सगळ्यांच्या परिचयाची आहे, पण कृष्णा महाडिक हे देखील प्रसिद्ध व्यक्ती आहेत. कृष्णा महाडिक हा कोल्हापूरचा खासदार आहे. धनंजय महाडिक यांचा मुलगा आहे. कृष्णा हा त्यांचा धाकटा मुलगा आहे. कृष्णा महाडिक सोशल मीडियावर नेहमीच चर्चेत असतात. त्यांचं स्वतःचं युट्यूब चॅनल देखील आहे. त्या चॅनलवर ते घरातल्या कुटुंबातल्या बऱ्याच गोष्टी चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. सोशल मीडियावरच्या त्यांच्या व्हिडिओला लाखोचे व्ह्यूज मिळतात. त्यामुळे कृष्णा महाडिक यांना महाराष्ट्राबाहेरही ओळखलं जातं. या दरम्यान अभिनेत्री रिंकू राजगुरू रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी कोल्हापुरात पार पडलेल्या राजर्षी शाहू महोत्सवात हजेरी लावताना दिसली होती. योगायोग असा झाला की कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनाला या दोघांची भेट घडून आली होती. कृष्णा महाडिक यांनी रिंकूसोबतचा फोटो काढून तो सोशल मीडियावर शेअर करताच या चर्चांना उधाण आली होती. पण या चर्चेंना काहीच तथ्य नसल्याचं बोललं जात आहे. केवळ एकत्र फोटोंमुळे ही लग्नाची चर्चा रंगली आहे. तर रिंकू राजगुरू आणि कृष्णा महाडिक यांचा फोटो पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.